नमस्कार. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती तो संकल्प 1 मे 1960 रोजी खऱ्या अर्थानं सत्यात उतरला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मोठ्या उत्साहात आणि जल्लोषाच्या तयारीत 30 एप्रिलची सांगता झाली आणि रात्री 12 वाजता तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते व्यासपीठावरील महाराष्ट्राच्या भगव्या रंगातील नकाशा विद्युत रोषणाईसह प्रकाशित करण्यात आला. 1 मे 1960 पासून महाराष्ट्र राज्य स्थापित झाल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आणि हाच दिवस दरवर्षी महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. पण हा महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो, यामागे काय इतिहास आणि काय संघर्ष आहे हे जाणून घेऊया. सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या समृद्ध असलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. सामाजिक आणि पुरोगामी विचाराने पुढारलेल्या या राज्याच्या स्थापनेचा ज्वलंत इतिहास अनेक स्वाभिमानी क्रांतिकाऱ्यांच्या बलिदानातून, विचारवंतांच्या लेखणीतून आणि महान समाज सुधारकांच्या प्रयत्नातून लिहिला गेलेला आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून भाषेनुसार प्रांत रचनेचा मुद्दा समोर आला. 1953 साली केंद्र सरकारने भाषिक राज्यांना वेगळ्या राज्याचा दर्जा दिला, पण यावेळी महाराष्ट्र आणि गुजरातला या दर्जापासून वंचित ठेवण्यात आलं. कारण होतं मुंबई. मुंबईचा झपाट्याने होत असलेला विकास लक्षात घेता महाराष्ट्र आणि गुजरात दोन्ही राज्यांना मुंबई स्वतःकडे हवी होती. मुंबईसह महाराष्ट्र हवा अशी मागणी पूर्ण होत नसल्याने महाराष्ट्रातील जनता पेटून उठली. मुंबई, महाराष्ट्र आणि गुजरात या त्रिराज्याचा प्रस्ताव काँग्रेस वर्किंग कमिटीने 1955 साली मांडला. या प्रस्तावाला प्रचंड विरोध झाला. उपाय म्हणून सरकारकडून 1956 साली विदर्भासह महाराष्ट्र आणि कच्छसह गुजरात असा मार्ग काढण्यात आला, पण मुंबईला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. मुंबई महाराष्ट्रात समाविष्ट केली जावी यासाठी अनेक तीव्र आंदोलने झाली. आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, एवढंच नव्हे तर गोळीबार देखील करण्यात आला. स्वाभिमानी आंदोलकांपैकी 106 जणांनी महाराष्ट्र राज्यासाठी बलिदान दिलं. स्वातंत्र्यवीर सावरकर, सेनापती बापट, शाहीर अमर शेख, कॉम्रेड श्रीपाद डांगे, अण्णाभाऊ साठे, प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे यांच्या लेखणीतून, प्रबोधनातून तसेच असंख्य आंदोलकांच्या संघर्षातून उभारलेल्या या चळवळीला यश मिळालं आणि मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण नावारूपास आले आणि 30 एप्रिल 1960 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याची अधिकृत घोषणा केली आणि 106 आंदोलकांच्या बलिदानाला श्रद्धांजली आणि स्वतंत्र राज्याच्या स्थापनेचा आनंदोत्सव म्हणून तेव्हापासून 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. मी प्रथमेश जाधव आणि तुम्ही पाहताय Praja Speaks. मनपूर्वक धन्यवाद.